त्याची मिसेस आणि ते दोघंजण आले. नाही, पहिल्यांदा तोच आला एम आरसोबत. मग त्याला मी ते त्याने मला सगळ्या कंडिशन सांगितलं, सर असं हिस्ट्री पूर्ण सांगितली, स्टोरी. त्याला म्हटलं यार तू काम कर ना, तुझं जे आहे तुझं हिस्ट्री मी घेतली सगळी पण बरोबर आहे, पण मला आईला एकदा भेटणं गरजेचं आहे, तर तू आईला घेऊन ये आणि बाळाला आणू शकला तर बाळाला आण. तर त्याचं म्हणणं आलं की बाळ तर एन I C यूमध्ये आहे आणि त्याला ते सगळं लावून आहे पेटीमध्ये, त्याच्यासोबत ते ट्रीटमेंट चालू आहे, त्याला तर नाही आणू शकत. म्हटलं ठीक आहे, आईला घेऊन ये. आईला त्याने घेऊन आला. तो आला असेल साधारणतः दुपारी अकरा वाजताच्या दरम्यान, अकरा दहा बाराच्या दरम्यान आला असेल. त्याला मी हिस्ट्री घेतली. हिस्ट्री घेतल्यानंतर आईच्या सगळे सगळ्या गोष्टी मी चेक केल्या, तिला तपासलं. त्याचं म्हणणं आलं की तुम्ही आईला का तपासत आहे? मी म्हटलं ती माझी पद्धत आहे, मला मी चेक करत आहे. ते सगळी हिस्ट्री घेतल्यानंतर काही गोष्टी मला सापडल्या, त्या गोष्टी हेतूच्या स्वरूपात मांडल्या आणि मग मी त्यांना एक सजेशन दिलं, मी सांगत असाल ते करा कराल तर आपण याच्यातून बाहेर निघू शकतो, आपण ती गोष्ट करू. मी त्यांना सांगितलं की आपण वमन देऊ. तर वमन कोणाला द्यायचं? आईला द्यायचं. आईला वमन देऊन आपण जे आहे मी काही औषधं देतो, ती औषध तुम्ही चालू करा. तर ते म्हटले की कधी द्यायचं? तर म्हटलं स्टॅटमध्ये आत्ताच देऊ. आत्ता देऊ म्हटल्यानंतर ते म्हटले काय काय आणायचं? मी त्यांना सांगितलं दूध आणा, हे पाणी वगैरे घेऊन या. तर ते घेऊन आले. इथं तरी जागा आहे, तिथं फक्त वरची छोटीशी जागा, तू पाहिलं की क्लिनिक? हां. तर तेवढ्या जागेमध्ये आम्ही तिथं वर वमन दिलं तिला. मला आत्ता आठवते, वमन दिल्यानंतर तिला दहा पंधरा मिनटं आराम करायला लावला, अर्धा तास सध्या वमन होतं. आणि वमन केल्यानंतर पेशंटला हलकं वाटायला लागलं आईला तिच्या. आणि मी त्यांना सांगितलं की ही मी काही औषधं देत आहे, तर काही याच्याशी संबंधित औषध होतं, श्वासाशी संबंधित आणि कफ पातळ करणारी अशीच औषध होती. तर त्यांना सांगितलं की ही आईनी पण खायची आणि ते आईनी खाल्ल्यानंतर थोड्याफार प्रमाणात त्या जागेवर लावायची आणि बाळाला पण जाईल. ठीक आहे. बाळाला जाण्याचा उद्देश एवढाच होता की तिच्या डोक्यात फक्त ती गोष्ट जाईल की बाळाला काहीतरी देत आहे. ठीक आहे. मला काय त्याला त्या पद्धतीनं द्यायची गरज नव्हती किंवा द्यायची इच्छा नव्हती, पण तेवढ्या स्टेजला पेशंट असताना आपण त्याला काहीतरी एक थोडंसं टेक्निकली एक थोडं त्याच्या डोक्यात जाईल अशी गोष्ट आपण सांगतो. मग ते त्याला सांगितले, त्याचं म्हणणं आलं की ठीक आहे. आणि मी त्यांना हे सांगितलं, माहीत नाही कुठून कॉन्फिडन्स आला त्या गोष्टीचा, त्यांना हे सांगितलं तुम्ही एक काम करा, नाहीतरी तुमच्याजवळचे पैसे संपलेले आहेत आणि तुम्हाला घरी घेऊन जायचं आहे, जसं तुम्ही नांदेडहून घरी गेले तसं बाळाला घेऊन तुम्ही ऑक्सिजन सिलेंडर वाटल्यास घेऊन जा.
रात्री दहा वाजेपर्यंत सुट्टी घेऊन टाका आणि घरी चालले जा. त्याचं म्हणणं होतं, नाहीतरी पैसे लावून काहीच उपयोग होत नाही, फायदा होत नाही, बाळ वाचेल की नाही याची काही शाश्वती नाही आणि मी इतका कर्ज कुठून काढू. तिची आई रडत होती आणि बापाच्या डोक याच्यात काही प्रश्नच नव्हता, त्याच्यावर पैसेच नाही तर ते काही करू शकत नव्हतं. त्यांनी ते सगळं सांगितल्यानंतर त्यांना म्हटलं की दहा वाजेपर्यंत तुम्ही सुट्टी घेऊ शकता, फक्त दहा वाजेपर्यंत मी सांगितलेलं आहे तसं औषध तुम्हाला कंटिन्यू करावं लागेल. ते म्हटले आम्ही करतो. प्रत्येक तासाला त्याला औषध सांगितलं मुहुर्मुहू घ्यायला आणि ती बाई ती घ्यायला तयार होते. त्यांनी ते मधामध्ये तयार करून घेतलं आणि सुरुवात केली. ही गोष्ट सकाळी दहा ते अकराच्या दरम्यानची असेल, अकरा बाराच्या दरम्यानची. तर तेव्हा ते झालं आणि नंतर मग ते वेटिंगमध्ये बसून असताना त्यांनी औषधंसुद्धा घेत राहिले. आणि म्हटलं जेव्हा जेव्हा डॉक्टर तुम्हाला म्हणेल की बाळाला फीड करायचं आहे त्यावेळेस थोडंसं इथे आणि तुम्ही खाल्लेलं औषध असं दोन्ही झालं पाहिजे, फीड तसं करा तुम्ही. मग त्यांनी फीड केलं तसं. तर साधारणतः सकाळी बारा वाजल्यापासून ते संध्याकाळी दहा वाजेपर्यंत तीन ते चार वेळा फिडिंग झालं आणि सोबत सोबत जे आहे ते तिला बाय चान्स तिथून औषधही गेलं आणि सोबत सोबत दुधाच्या माध्यमातूनही औषध गेलं. तर हे सगळं झालं आणि दहा वाजता त्यांनी सुट्टी घेतली. दहा वाजता बाळाला घेऊन गेले. मला थोडंसं वाटत होतं की मला एक अकरा वाजेपर्यंत रात्री फोन येईल, त्रास होत आहे, बारा वाजेपर्यंत फोन येईल, पण तसं काही फोन आला नाही. आणि दुसऱ्या दिवशी फोन नाही आला दुपारून. मी म्हटलं एक तर आपलं गणित चुकलं असेल किंवा त्याला काहीतरी पर्याय म्हणून काहीतरी त्याने केलं असेल दुसरं, कारण परिस्थिती नाही किंवा बाळासोबत काही कमी जास्त झालं असेल. पण संध्याकाळी दुसऱ्या दिवशी फोन आला, सर म्हणे आम्हाला यायचं आहे तुमच्याकडं. म्हटलं या तुम्ही. ते आले, त्यांनी सांगितलं सर म्हणे रात्री दहा नंतर बारा वाजेपर्यंत थोडा बाळाला त्रास झाला, नंतर बाळ जे आहे ते हळूहळू गुरगुरत होतं, सकाळी चार वाजेपर्यंत झोपलं आणि चार नंतर हळूहळू जे आहे ना ते त्याची लक्षणं कमी व्हायला लागली सकाळपासून, आणि नंतर आत्तापर्यंत त्याला काही त्रास नाही झाला. ठीक आहे. तर मी पुन्हा बाळाला चेक केलं, त्या बाळ घेऊन आले त्यावेळेस, बाळाला चेक केलं तर ते सगळं जे निमोनियाची सगळी लक्षणं होती ती सबसाईड होताना दिसत होती. हे तीन दिवसात घडलं. तीन चौ तिसऱ्या चौथ्या दिवशी ते माझ्याकडे आले. तर हे तीन चार दिवसामध्ये मी त्याला ते लेप दिला होता एक छातीवर लावण्यासाठी. ठीक आहे. ते म्हटलं जेव्हा बाळ तुमच्याकडे येईल तेव्हा तुम्ही एक लेप तुम्ही त्याला वापरा. आणि बाळाला जे आहे ते आपण लेप स्वरूपातच औषध दिलं होतं, बाकी सगळं आईला औषध दिलं होतं. आणि त्याला ते सगळं सांगितलं होतं जाताना समजावून किंवा असं असं करा. आणि त्याच्या ते लक्षात आलं, कारण की औषध जास्त नव्हतं, फक्त लेपच होता बाळाच्या बाबतीत. आईच्या बाबतीतची औषधं तिने समजावून घेतलेले होते आणि ती तशी करत होती आणि वमन देऊन झालेलं होतं. बस तिसऱ्या दिवशी जेव्हा तो आला तेव्हा ते सगळे लक्षणं सबसाईड झाले होते.
आणि मग काय झालं की ही केस आम्ही पूर्ण राईट डाऊन केली की काय केलं काय नाही. त्यांनी मग ती तेव्हा ती एक विद्यार्थिनी होती आपल्याकडे शिकत, तिनेच ते सगळं रायटिंग वर्क केलं होतं आणि ते पी डी एवर टाकलं मी, पुसद डॉक्टर असोसिएशनवर टाकलं. आणि त्यावर बऱ्याच लोकांनी ॲक्सेप्ट घेतलं की असं कसं तुम्ही I C यूच्या पेशंटला ट्रीट करता विना परवानगी. म्हटलं परवानगी घेण्यासाठी जे आहे, मी पेशंटला ट्रीट केलं असतं तर वेगळी गोष्ट होती. मी पेशंटला जाऊन ॲक्च्युली पाहिले नाही आणि त्याला औषधही दिलं नाही. फिडिंग तुम्हीच सांगितलं होतं, फिडिंग तुम्हाला करायला लावलं. मी पेशंटच्या आईला औषध दिलं, तिला म्हणून दिलं आणि तिलाच औषध घ्यायला सांगितलं. पेशंटसोबत काहीच कॉन्टॅक्ट नाही माझा. आपल्या बाजूने आपण क्लिअर होतो. पेशंटला आपण औषध दिली होती का नाही. पेशंट घरी गेल्यानंतर तुमच्या I C यूमध्ये नाही आहे, तो घरी गेल्यानंतर काय करू शकतो. मग ते डॉक्टर वडते म्हणजे वडते डॉक्टरांचं माझं त्यासोबत चांगलं पटायचं, पण त्यांना त्या गोष्टीचं थोडंसं हे झालं. आता खूप चांगलं त्यांच्यासोबत पटते, कारण त्यांनी ती कन्सेप्ट समजून घेतली आणि नंतर त्यांच्या त्या सगळ्या गोष्टीमध्ये त्यांना त्याचा इंटरेस्ट आला की हे असंही होऊ शकतं. मग ते डिस्कशन होताना पी डी एवर डिस्कशन होत होतं, त्यांना म्हटलं की माझ्याकडे रेफरन्स आहे, मी रेफरन्स दाखवतो. आयुर्वेदामध्ये या गोष्टीची सगळी शहानिशा करूनच ती औषधं आपण वापरली, औषधं किंवा ते कन्सेप्ट वापरला, औषध तर वापरलंच नाही. आयुर्वेदात बालोपचारणी अध्यायामध्ये क्लिअर कट सांगितलेलं आहे की दुधावरच्या बाळाला औषध देऊ नये, आईला औषध द्यायला पाहिजे. आणि आईच्या शरीरातले दोष जे आहे ते स्थिर क झाल्यानंतर किंवा दोषशुद्धी झाल्यानंतर स्तन्यशुद्धी होते आणि स्तन्यशुद्धी झाल्यानंतर बाळाला जे आहे विना कफाचं दूध चाललं तेव्हा त्याचा कफ जो आहे तो दुरुस्त होतो किंवा छातीमध्ये जे कफ आहे त्याचं विलयन होतं आणि ते बाहेर निघतं. म्हटलं या श्लोकाचा मी ते श्लोक लिहिला आणि तो श्लोक पाठवून दिला त्याच्यावर ग्रुपवर, त्या याच्यात ॲड ॲड ऑन केलं त्या लेखामध्ये आणि या रेफरन्स थ्रू हे केलं असं सांगितलं. ते लोक विचार करायला लागले पी डी एमध्ये पण, आणि त्या दिवशी नंतर ते डिस्कशन बंद झालं. ठीक आहे, पण तरी कुठे ना कुठे तरी त्यांच्या डोक्यात असेलच की असं कसं काय करतात हे ते सगळं, त्यांच्या लेवलला ते बरोबर आहे, कारण त्यांच्याकडे तो कन्सेप्ट नाही आहे. आणि मग काही लोकांचं म्हणणं आलं की पी डी एमधून यांना काढून टाका की बाबा असं कसं काय हे करतात. म्हटलं हरकत नाही. मला माझ्या कानावरती गोष्ट आली, मग मला डोक्यात थोडंसं एक होतं की मग आपण राईट आहे की रॉंग आहे हे कळायला पाहिजे. मग मी काय केलं की ती रे केस पूर्ण लिहिली आणि नाना जोशी जे आहे त्यांच्याकडे पाठवून दिली. म्हटलं असं असं आहे, याच्यात काय वाटतं तुम्हाला ते मला सांगा. त्यांनी ते खूप त्यांना खूपच एकदम आश्चर्य वाटलं की एवढं कन्सेप्टने विचार करून पेशंटला ट्रीट करणं हे काही सोपं नाही आहे. तेव्हा ते मला ते काय माहीत नव्हतं, पण तेव्हा ते मला बोलले की हे काम एकदम व्यवस्थित झालेलं आहे, काही प्रॉब्लेम नाही. आणि दोन हजार एकोणीसला जेव्हा त्यांचा इथं पुरस्कार होता त्यावेळेस मला फोन आला की हे असं असं तुम्ही केलेलं ते श्वासाच्या पेशंटचं जे कार्य आहे ते नानांना खूप आवडलं. आणि ते त्यांच्या त्यांच्यासमोर जेव्हा ती केस त्यांनी वाचली किंवा त्यांनी ऐकली तेव्हा त्यांना एकदम ते कुतूहल वाटलं की हे आपण या पद्धतीनं जे आहे आपण करू शकतो एमर्जन्सीमध्ये ट्रीटमेंट. आणि तो बाळ नंतर त्याला काहीच त्रास नाही झाला. त्यानंतर आपल्याकडे सुवर्णप्राशनसाठी येत होतं आणि सगळ्या गोष्टी, ती केस तिथपर्यंत पोहोचली आणि त्यांनी ते पुरस्कार त्या वर्षीचा जाहीर केला. त्यावेळेस तीन लोकांना केला, त्यात एक माझं नाव होतं. तर कधी कधी आपण केलेली एखादी अशी एक्स्ट्रा ऑर्डिनरी गोष्ट आहे ती तेव्हा आपल्याला महत्त्वाची नाही वाटत, पण नंतर ती आयुर्वेदाच्या हिशोबाने खूप मोठी असू शकते. कारण की आत्ता आपल्याला काय नाही आहे, राजाश्रय नाही आहे, आपल्याला ती गोष्ट मान्य करत नाहीत लोक आपल्या बाबतीत की आपण हे करू शकतो. आता पुसदमध्ये किडनी फेल्युअरचे इतके पेशंट आपण दुरुस्त केलेले आहे, पण तरीही लोकांना त्याच्याबद्दलचं आश्चर्य नाही आहे. ठीक आहे की बाबा म्हणजे मॉडर्न लोकांना, मॉडर्नच्या लोकांना की हे असं होऊ शकतं. पण आपण जेव्हा पे केस प्रेझेंटेशन करतो ते त्यांना माहिती आहे की डॉक्टर खांदवेनी जर एखादी केस टाकली असेल तर ते बरोबर त्याचा चोथा करूनच टाकतात. म्हणजे मागच्या सगळ्या रेफरन्ससहित ते आपण प्रेझेंट करतो की बाबा हे असंच आहे आणि त्याच्यावर फर्म राहतो आपण की याच्या अनुषंगानेच आपण विचार करून ट्रीटमेंट केलेली आहे. तर तिथं बोलायला चान्स नाही राहत. मग आता ते फारसं काही त्याच्यावर हे करत नाही, ते त्यांना हे करतात, हे ॲक्सेप्ट करतात की हे होऊ शकतं. आता सिरोसिसच्या पेशंटचे आपण कितीतरी चार पाच व्हिडिओ आहेत आपल्याजवळ, ते व्हिडिओ रिअल आहेत सगळे आणि ते पेशंट सगळे हे आहेत, बरे झालेले आहेत. मॉडर्नमध्ये त्यांच्या त्यांच्याकडे नाहीच आहे नाही सगळं, ते त्याच्या पद्धतीने विचार नाही करत. होऊ शकतं सगळ्या गोष्टी आणि आपण बदल करण्यासाठीच आहो ना. आता आपल्याकडे ती जबाबदारी आहे तर आपण कर केलं पाहिजे. ठीक आहे. आता सध्याचा काळ कसा आहे ते आपल्याला लोकांपर्यंत पोहोचण्याचा आहे आणि एक काळ असा येईल की लोक आपल्याला शोधत फिरतील, तर त्याच्यासाठी प्लॅटफॉर्म क्लिअर क आपण क्रिएट करत आहे. म्हणजे नवीन पिढीला हे एवढं करायची गरज पडणार नाही. आताही माझ्यासारखे बरेच वैद्य जे आहेत ते काम करत आहेत आणि ते त्यांचं काम चांगल्याने करत आहे, म्हणून हे सगळं इथपर्यंत येत आहे. काही लोक नाही करत, काही लोक टुप्पा प्रॅक्टिस करतात आज, हरकत नाही. तुला ते नंतर जेव्हा प्रॅक्टिसमध्ये तू येशील तेव्हा ते समजून जाईल. आता हे लक्षात घेऊ शकते की फक्त आपण इमर्जन्सीमध्ये पण खूप चांगलं वर्क करू शकतो. चालेल, वाच.